नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सध्या आपले रोजचे व्हिडिओज येत नाही आहेत, shorts येत नाही आहेत. त्याचं कारण असं की सध्या दिवाळीच्या फराळाची गडबड सुरू आहे, त्याच्यामुळे वेळच मिळत नाही. शूट करून ठेवलेले आहेत फराळाचे पण, पण मला एडिटिंगला पण वेळ नाही आहे आणि ते अपलोड करायला देखील वेळ नाही आहे. तर म्हटलं आज जरा लाडू झालेले आहेत, थोडा वेळ आहे तर म्हटलं शूट करते. तर आज केलेले आहेत हे बेसनचे लाडू. म्हणजे अगदी छोटी सुरुवात केली होती, पण आता त्याचं रूपांतर हे अशा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. खूप छान वाटतं की चव म्हणजे मी करते त्याची चव सगळ्यांना आवडते. आणि हे जे सगळं मी करते हे हे साज म्हणजे साजूक तुपातले हे बेसनाचे लाडू आहेत. डालडा वगैरे आपण कुठेही वापरत नाही आहोत. आणि हे बघा, पहिले पण माझे ना लाडू हे फसायचे, म्हणजे मला जमायचे नाही आधी, पण आता एकदम परफेक्ट आपले बेसनाचे लाडू तयार होतात. आणि ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, म्हणजे तुम्हाला पण असे परफेक्ट लाडू तयार करता येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.